नमस्कार, Geeta's Veg Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण दोडक्याच्या शिरांची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही चटणी करायला एकदम सोपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी ते मिक्सरच्या भांड्यात मी 2 दोडक्यांच्या साली घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्यात, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर. तर इथे मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ, 1 चमचा सफेद तीळ, 1 छोटा चमचा जिरे. आता हे वाटून घ्यायचे. तर इथे ही चटणी छान अशी वाटून झालेली आहे. आता आपल्याला ही परतून घ्यायची. तर इथे तव्यामध्ये तेल गरम करून घेतले. आता ती चटणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आणि गॅसची फ्लेम स्लो करून ही चटणी 1 ते 2 मिनिटं छान अशी परतून घ्यायची. आता इथे 1 मिनिटभर ही चटणी छान परतून झाली की यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. 1 मोठा चमचा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालते. आता हा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर इथे 2 ते 3 मिनिटं छान अशी मध्यम आचेवर परतून झाली. आता गॅस बंद करायचा आणि इथे मस्त अशी आपली ही दोडक्याची चटणी तयार झाली. आणि इथे आपली ही मस्त अशी दोडक्याच्या शिराची चटणी तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही चटणी नक्की ट्राय करून पहा, खूप मस्त लागते.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.